मुलांनो, मागील इयत्तेत आपण शेकडेवारी हा पाठ पाहिला. शेकडेवारी म्हणजेच काय तर टक्के किंवा शतमान. आता हे जे चिन्ह दिसत आहे तुम्हाला ते टक्केचं चिन्ह आहे. ज्याचा छेद शंभर आहे ते गुणोत्तर म्हणजेच शेकडेवारी. आता आपण उदाहरण बघूया. बारा छेद शंभर याचाच अर्थ असा की शेकडा बारा किंवा बारा टक्के असं म्हणतात, किंवा शेकडा सत्तेचाळीस याचाच अर्थ असा होतो की शंभराशी तुलना म्हणून सत्तेचाळीस छेद शंभर. तिसरं बघा, शहाऐंशी टक्के आहेत म्हणजेच याचा पण अर्थ तोच होतो की शहाऐंशी छेद शंभर. आता पुढचं उदाहरण बघूया. तीनशेचा शेकडा चार ह्याचाच अर्थ काय तर तीनशे गुणिले चार छेद शंभर, शेकडा चार आहे म्हणजे चार छेद शंभर. मग आता आपण जर शंभराने तीनशेला भाग दिला तर तीन येतात, बरोबर, म्हणजे तीन चौक बारा, म्हणून आपलं उत्तर आलं बारा. तीनशेचा शेकडा चार म्हणजेच किती तर बारा.
अशाच छान छान व्हिडिओंसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा.